दौंड तालुक्यातील नदीकाठच्या शेतजमिनी गेल्या पाण्याखाली. प्रशासनाने कुठलीही पूर्वकल्पना न दिल्याने झाले आमचे नुकसान. दौंड तालुक्यातील पारगाव सामा येथील शेतकरी आक्रमक. पुणे जिल्ह्यातील खडकवासला चासकमान धरण क्षेत्रात होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे मुळा मुठा आणि भीमा नदीत पाण्याचा विसर्ग सोडला आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतजमिनी पाण्याखाली गेल्या व विद्युत पंप देखील पाण्याखाली गेले. अनेक शेतकऱ्यांचे उभ्या पिकाचे नुकसान झाले. होणाऱ्या पिकाची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. याचाच आढावा घेतलाय दौंड प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी.
नमस्कार, प्रदीप बाडळे बोलतोय पारगावमधून. प्रशासनाने पूर्वसूचना न दिल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. उजनी धरणात पाण्याचा प्रवाह जास्त वाढला आहे. इथं बंधारा पाण्याखाली जाऊ शकतो आणि मोटरी सगळ्या ह्याच्या पाण्याखाली गेल्यात आणि शेतजमिनी पाण्याखाली गेली. पूर्वसूचना न दिल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सरकारने त्याचा काहीतरी पंचनामा करून काहीतरी मदत रूपी हे केलं पाहिजे, मदत केली पाहिजे सरकारने.
आपल्या समोर आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, सातत्यानं वरती धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय आणि या ठिकाणी पाणी सोडलं जातंय. प्रशासनाने याच्या अगोदर तुम्हाला कुठली पूर्वकल्पना दिली होती?
पूर्ण कल्पना अजिबात दिलेली नाही. त्याच्यामुळे आमची मोटर, इलेक्ट्रॉनिक बॉक्स, स्टार्टर बिटर सगळे पाण्यात गेलेले आहे. त्याच्यामुळं पाणी जास्त आहे आणि अजूनही पाणी वाढत आहे. त्याच्या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. पिकात पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारने ह्याच्याकडं आवर्जून लक्ष द्यावं शेतकऱ्यांकडं. खरंच त्यांचं जास्त नुकसान आहे.
आपल्याकडे आणखी काही शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्ही?
होणाऱ्या पावसामुळं खडकवासला धरणातनं अचानक पूर्वसूचना न देताना भीमा नदीत, मुळा मुठा नदीत पाणी सोडण्यात आले. शेतकऱ्या त्याची पूर्वसूचना नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या मोटरा, विद्युत पंप हे पाण्याखाली जाऊन त्यांचं मोठं नुकसान झाले. तरी प्रशासनाने या गोष्टीचा विचार करून शेतकऱ्यांना काही ना काही मदत केली पाहिजे.
मी नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील भीमा नदी या ठिकाणी. सातत्यानं खडकवासला आणि चासकमान या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्याच पावसामुळे धरण क्षेत्र कुठेतरी ओव्हरफ्लो होत आहे आणि त्याचा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी उजनी काठामध्ये सोडण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनाने या ठिकाणी आपल्यासमोर काही शेतकरी होते, त्यांनी सांगितले की प्रशासनाने या अगोदर कुठली पूर्व कल्पना न देता या ठिकाणी पाण्याचा विसर्ग वाढवला आणि अनेक शेतकऱ्यांच्या या ठिकाणी विद्युत पंप जे असतील ते पाण्याखाली गेले आणि या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. पावसामुळे या ठिकाणी जे कामगार होते त्यांचं काही पुलाचं का या ठिकाणी वस्तू या ठिकाणी पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी त्यांनी वस्तू हलवण्याचं काम पूर्ववत केलेलं आहे. या ठिकाणी अनेक पुढल्या काही वेळात पाण्याचा विसर्ग वाढणार आहे का हेही पाहणं तेवढं ठरणार आहे. कॅमेरामन लक्ष्मण कदमसह नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज मराठी, दौंड, पारगाव.